नेवासा तालुक्यात सरपंच आरक्षणाची सोडत संपन्न, गावागावात राजकीय हालचालींना वेग. नेवासा तालुक्यातील 88 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी आरक्षण सोडत आज मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रक्रियेनंतर संपूर्ण तालुक्यात ग्रामपंचायत निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलं असून गावागावात संभाव्य उमेदवारांची नावे चर्चेत आहेत. यामुळे राजकीय हालचालींना वेग आला आहे. सातवर्षीय आशिष कांबळेच्या हस्ते सोडत, प्रमुख अधिकाऱ्यांची उपस्थिती. नेवासा येथील तहसील कार्यालयात झालेल्या या सोडतीसाठी 7 वर्षीय आशिष प्रशांत कांबळे यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आल्या. तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार, नायब तहसीलदार किशोर सानप आणि चांगदेव बोरुडे यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. अनेक गावांतील ग्रामपंचायत प्रतिनिधी, तलाठी, मंडळ अधिकारी तसेच राजकीय कार्यकर्ते, युवा नेते बिट्टू लष्करे, बादल परदेशी, माऊली तोडमल, सुमित पठारे, सुनील धोत्रे आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावपातळीवर सत्तेचा ताळमेळ कसा बसवायचा, स्थानिक प्रश्नांची उत्तरं देत नेतृत्व कसं उभं करायचं, यावर आता मतदारांचे आणि निरीक्षकांचे लक्ष आहे. लढतीचे संकेत असल्याने राजकीय रणधुमाळी आणखी तीव्र होणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.